नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहत आहोत श्री विष्णुपुराण चतुर्थ अंश, अध्याय पहिला. यामध्ये काल आपण 31व्या श्लोकापर्यंत आलो होतो. यामध्ये आपण असं पाहिलं की मरुत्त याच्याबद्दल दोन श्लोक इथे सांगितले गेले आहेत, जे विशेष आहेत, ते मी वाचते. मरुत्तस्य यथा यज्ञस्तथा कस्या भवत् भुविः सर्वं हिरण्मयं यस्य यज्ञवस्त्वतिशोभनम् अस्माद्यदिन्द्रसोमेन दक्षिणाभिर्द्विजातयः मरुतः परिवेष्टारः सदस्याश्च दिवौकसः. हे दोन ते श्लोक आहेत. याचा अर्थ असा आहे, मरुताचा जसा यज्ञ झाला तसा या पृथ्वीवर आणखी कोणीही यज्ञ केलेला नाही. ज्याच्यामध्ये सगळ्या याज्ञिक वस्तू ज्या होत्या, यज्ञासाठी लागणारी जी सामग्री होती ती सुवर्णमय होती आणि अतिशय सुंदर होती. त्या यज्ञामध्ये इंद्र सोमरसाने आणि ब्राह्मणगण दक्षिणेने तृप्त होऊन गेले, परितृप्त झाले. आणि त्यांना जे वाढणारा होता तो मरुद्गण आणि देवगण असे होते. त्या चक्रवर्ती मरुत्ताचा नरिष्यंत नावाचा मुलगा होता. नरिष्यंताला दम आणि दमाला राजवर्धन नावाचा मुलगा होता. राजवर्धनाला सुवृद्धी नावाचा मुलगा होता आणि सुवृद्धीला केवल आणि केवलाचा सुधृती नावाचा जन्म होता. सुधृतीला नर हा मुलगा झाला. नरापासून चंद्र आणि चंद्राने परत केवल नावाच्या मुलाला जन्म दिला. केवलाने बंधुमान, बंधुमानापासून वेगवान झाला. वेगवानाने बुध जन्म दिला. बुधाने तृणबिंदू आणि तृणबिंदूच्या आधी इल्विला नावाची एक कन्या झाली होती आणि नंतर अलंबुषा नावाची एक सुंदरी अप्सरा त्या तृणबिंदूवरती अनुरक्त झाली. तृणबिंदूने मग विशाल नावाच्या मुलाला जन्म दिला, ज्याने विशाला नावाची नगरी पुढे बसवली. विशालचा पुत्र हेमचंद्र झाला. हेमचंद्राचा चंद्र, चंद्राचा धूम्राक्ष, धूम्राक्षाचा सृंजय, सृंजयाचा मुलगा सहदेव आणि सहदेवाचा मुलगा कृशाश्व नावाचा होता. कृशाश्वला सोमदत्त नावाचा मुलगा झाला, ज्याने 100 अश्वमेध केले, अश्वमेध यज्ञ केले. त्याच्यापासून जनमेजय झाला आणि जन्मेजयाचा मुलगा सुमती हा झाला. हे सगळे विशाल वंशीय राजे झाले. यांच्याबद्दल एक श्लोक प्रसिद्ध आहे.
तो असा: तृणबिंदोः प्रसादेन सर्वे वैशालिका नृपाः दीर्घायुषो महात्मानो वीर्यवंतोति धार्मिकाः. हा 61वा श्लोक त्याच्याबद्दल आहे. याचा अर्थ असा, तृणबिंदूच्या प्रसादाने विशाल वंशीय असे समस्त राजे लोक दीर्घायू, महात्मा, वीर्यवान आणि अतिशय धर्मपरायण झाले. मनुपुत्र शर्यातीची सुकन्या नावाची जी कन्या होती तिचा विवाह च्यवन ऋषींच्या बरोबर झाला. शर्यातीचे अनर्थ नावाचा आणखीन एक धार्मिक पुत्र होता. अनर्थला रेवत नावाचा पुत्र झाला. त्याने कुशस्थली नावाची नगरी होती, त्यामध्ये तो राहिला आणि अनर्थ देशाचा राज्यभोग त्यांनी घेतला. रेवताला सुद्धा रैवत कुकुद्मी नावाचा एक अतिशय धर्मात्मा पुत्र होता, जो आपल्या 100 भावांपेक्षा मोठा होता सगळ्यात. त्याला रेवती नावाची एक कन्या झाली. महाराज रैवताने तिला आपल्याबरोबर घेऊन ब्रह्मदेवाकडे तो गेला आणि त्यांना एवढं विचारण्यासाठी गेला की ह्या कन्येसाठी कोणता वर योग्य आहे असं म्हणून ते दोघं ब्रह्मलोकाला गेले होते. त्यावेळेला ब्रह्मदेवाच्या जवळ हा हा आणि हु हु नावाचे दोन गंधर्व अतितान नावाचं दिव्य गायन करत होते. त्या ठिकाणी गाण्याच्या संबंधामध्ये चित्रा, दक्षिणा आणि धात्री नावाचे त्रिमार्गाचं परिवर्तनाच्या बरोबर त्यांचं विलक्षण असं गाणं ऐकत होते. त्यामुळे अनेक युगांच्यामध्ये परिवर्तन होईपर्यंत रैवताला तिथं थांबावं लागलं, पण त्याच्यासाठी तो केवळ एक मुहूर्त बरंच तिथे थांबला असं त्याला वाटलं होतं. हा काळाचा फरक आहे दोन ठिकाणांच्या मधला. गायन संपल्यानंतर रेवताने ब्रह्मदेवाला प्रणाम केला आणि आपला प्रश्न विचारला की माझ्या या कन्येसाठी योग्य वर कोणता? तर ब्रह्मदेव म्हणाले की तुला जो कुठला वर अपेक्षित आहे तर तो सांग. तेव्हा त्यांनी ब्रह्मदेवाला पुन्हा प्रणाम केला आणि मग त्याच्या जे माहिती होते त्याला उपवर मुलगे, तर त्यांचं त्यांनी वर्णन केलं आणि विचारलं की यातला कोण चांगला आहे की जो माझ्या मुलीला सुखी ठेवू शकेल किंवा आपल्याला कोण पसंत आहे. त्याच्यावरती भगवान कमलयोनी ब्रह्मदेव थोडंसं खाली मान घालून हसले आणि म्हणाले, अरे तुला जे जे वर अपेक्षित आहे त्यामधले सगळे आता पृथ्वीवर नाही आहेत आणि त्यांचे पुत्रपौत्राधिक संतान पण आता नाही. कारण इथं गंधर्वांचं गायन ऐकत ऐकत तुम्ही थांबला होता त्याच्यामध्ये कितीतरी चतुर्युग संपली पृथ्वीवरची.
त्यामुळे आता यावेळेला पृथ्वीतलावर 28व्या मनूचं चतुर्युगसुद्धा म्हणजे त्याचासुद्धा काळ जवळजवळ संपत आला आहे आणि कलियुगाचा आरंभ आता होणार आहे. तेव्हा तू तुझ्या काळातला तू आता एकटाच आहेस इथं. त्यामुळे ही जी कन्यारत्न आहे ती कुठल्या तरी दुसऱ्या योग्य वराला तुला द्यायला पाहिजे. यावेळेला तुझा मुलगा, मित्र, नंतर तुझे मित्र, बायको, मंत्रीगण, भृत्य सेवकगण, बंधुगण, सेना आणि कोशादी, कोश खजिना वगैरे सगळं कधीच संपलेलं आहे. तेव्हा राजा रैवत खूप घाबरला आणि तो म्हणाला, ब्रह्मदेवाला पुन्हा प्रणाम केला आणि तो म्हणाला, अरे बापरे, असं झालं का? मग मी आता हिला की कोणाला द्यायची? तेव्हा सर्व लोक गुरु भगवान कमलयोनी थोडंसं मान खाली करून आणि हात जोडून म्हणाले, ब्रह्मदेव म्हणतात, जो अजन्मा, सर्वमय, विधाता, परमेश्वराचं आदी मध्य अंत स्वरूप, स्वभाव आणि सार, ज्या परमात्म्याचा आम्ही जाणू शकत नाही, कला मुहूर्त वगैरे जे काळाचं परिमाण आहे तर त्या परिमाणाचं सुद्धा जो कारण होऊ शकत नाही, ज्याला जन्म आणि मरण नाही, जो सनातन आहे आणि सर्वदा एकरूप आहे आणि नामरूपाच्या पलीकडे आहे, ज्या अच्युताच्या कृपेमुळे मी प्रजेचा उत्पत्ती करता झालो आहे, ज्याच्या क्रोधापासून उत्पन्न झालेला रुद्र सृष्टीचा अंत करता होतो आणि ज्या परमात्म्यामुळे त्याच्या मध्यकाळामध्ये जगस्थितिकारी विष्णुरूप त्याचा पुरुष असा त्याचा प्रादुर्भाव होतो, म्हणजे भगवान विष्णू होतात. जो अजन्मा आहे आणि माझं रूप धारण करून संसाराची रचना करतो, स्थितीच्या वेळेला जो पुरुषरूप होतो, विष्णू होतो आणि रुद्ररूपाने संपूर्ण विश्वाचा ग्रास करतो आणि अनंत रूपाने संपूर्ण जगाला धारण करतो. जो अव्ययात्मा स्वयंपाकाच्या वेळेला अग्निरूप होतो, पृथ्वीरूप असून सर्व लोकांना धारण करतो, इंद्रादी रूपाने विश्वाचं पालन करतो आणि सूर्य आणि चंद्र होऊन जगातल्या अंधकाराचा नाश करतो. जो श्वास प्रश्वास रूपामध्ये जीवांमध्ये येण्या जाण्याची कारण होतो, म्हणजे श्वास प्रश्वास लोकांचे जे चालू असतात जीवांचे, जल आणि अन्नरूपाने लोकांची तृप्ती करतो, तसंच विश्वाच्या स्थितीमध्ये जोडलेलं राहून आकाशरूपाने सगळ्यांना अवकाश देतो, म्हणजे जागा देतो.
जो सृष्टीकर्ता असून विश्वरूपाने स्वतःच स्वतःमध्ये रचना करतो, जगताचं पालन करणारा होतो आणि पुन्हा तोच स्वतःला पाळतो आणि संहारकारी झाल्यानंतर तो स्वतःच स्वतःला संहार करून घेतो आणि तिन्हीमध्ये सुद्धा पृथक अविनाशी आत्मस्वरूपाने राहतो. ज्यामध्ये हे जगत स्थित आहे, जो आदिपुरुष जगत स्वरूप आहे आणि ह्या जगताचा आश्रित आणि स्वयंभू आहे. हे नृपते, संपूर्ण प्राणीमात्रांचं जे उद्भवस्थान आहे, हा विष्णू स्वतःच्या अंशाने या पृथ्वीवर आता अवतीर्ण झाला आहे. पुढची कथा पुढे बघूया. आपण 90व्या श्लोकापर्यंत आलो आहोत. धन्यवाद.